नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया खुशखबर, पेन्शनधारकांना हा लाभ मिळणार. राज्य पेन्शनधारकांसाठी वित्त विभाग मार्फत निर्गमित झाला अत्यंत महत्त्वपूर्ण जी आर. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील पेन्शनधारकांसाठी वित्त विभाग मार्फत दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आलेले आहे की सरकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना रेल्वे, बँका, सरकारी रुग्णालय, औषधोपचार इत्यादी ठिकाणी उपयोग करिता निवृत्त अधिकारी कर्मचारी व त्यांचे कुटुंब निवृत्ती वेतनधारक म्हणून त्यांचा ज- सन्मान ठेवण्यासाठी कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश आहेत. कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या लिखित मागणीनुसार सदर कायमस्वरूपी ओळखपत्र देण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. तसेच त्यांची स्वतंत्र नोंद घेऊन निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीमध्ये त्या प्रकारची नोंद घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. ओळखपत्राच्या मागील बाजूस राज्य शासनाचा गोल शिक्काची मोहर उमटविण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदर ओळखपत्रकावर कुटुंब निवृत्ती वेतनधारकांचे नाव, निवृत्ती वेतन प्रदान आदेश क्रम क्रमांक, मयत निवृत्ती वेतनधारकांचे नाव व निवृत्तीवेळी धारण केलेले पद व मयत निवृत्ती वेतनधारकासोबतचे नाते, ओळखपत्र क्रमांक, जन्मदिनांक, निवासी पत्ता, मोबाईल क्रमांक, रक्तगट, विशेष आजार इत्यादी बाबी सदर ओळखपत्रामध्ये नमूद करण्यात आलेल्या आहेत. धन्यवाद.